नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गैरसमजातून वाद झाल्याने एका व्यक्तीवर रोखलेली पिस्तूल हिसकावत असताना त्या पिस्तूलमधून तीन गोळ्या झाडल्या गेल्या, पण त्या हवेत गेल्याने अनर्थ टळला. ही घटना शनिवार दिनांक तीस रोजी सायंकाळी सातच्या दरम्यान शिये फाट्यावरील फेडरल बँकेसमोर घडली. या प्रकरणी पिस्तूलसह पिस्तूल बाळगणाऱ्या गणेश शेलार, नितीन पाटील, विजय पोवार यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील नागाव इथल्या गणेश शेलार, नितीन पाटील आणि विजय पोवार यांच्यात एका विषयावरून किरकोळ वाद झाला होता. दिनांक शनिवार रोजी सायंकाळी सात वाजता गणेश शेलार हा शिये फाट्यावरील फेडरल बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी आला होता. याचवेळी त्या ठिकाणी नितीन पाटील आणि विजय पोवार हेही आले होते. फेडरल बँकेच्या दारात या तिघांमध्ये पुन्हा वाद झाला. यावेळी गणेश शेलार यांनी आपली पिस्तूल नितीन पाटील आणि विजय पवार यांच्यावर रोखली. यावेळी पवार यांच्यासोबत आलेल्या काही लोकांनी गणेश शेलारच्या हातातून पिस्तूल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांच्यामध्ये झटापट झाली. यातच पिस्तूलमधून तीन गोळ्या हवेत झाडल्या गेल्या. यावेळी या ठिकाणी असणाऱ्या जमावाने गणेश शेलार याला चांगला चोप दिला. या घटनेची माहिती मिळताच शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस तात्काळ घटनास्थळी आल्याने पुढील अनर्थ टळला. पोलिसांनी गणेश शेलार, नितीन पाटील, विजय पोवार यांच्यासह पिस्तूल ताब्यात घेतली आहे. गणेश उत्सवाच्या काळातच अशी घटना घडल्याने अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील कारवाईच्या सूचना दिल्या आहेत.
गणेश टोप शियेफाटा ची अ, गावाची एक माणूस गणेश शेलार, तो आज रोजी नितीन पाटील नावाची इसमावर तीन राऊंड्स फायर केलेले आहे. त्यांच्या विरुद्ध आम्ही one zero nine B N S S B N S आणि आर्म्स ॲक्टची तहत आम्ही अ, केस दर्ज केलेले आहे. आरोपी अटक आहे आणि सगळ्यांना आम्ही आवाहन करतो, पोलीस प्रशासन, जे लायसन्स वेपन होल्डर्स आहे, तो विनाकारण असा कोणाची वर कोणाची विरुद्ध फायरिंग करण्याची नाही, तो बेकायदेशीर आहे. कोणी केला तरी त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होऊन जाईल आर्म्स ॲक्ट आर्म्स ॲक्ट अनुसार आणि जे relevant sections of B N S अनुसार आणि तुमचा लायसन्स कॅन्सल करून जाईल. Thank you.
मग सर, वेपनचं लायसन आहे का त्याचं?
हा आहे, लायसन्स आहे.
आहे. आणि किती राऊंड झालेत, काय त्याचं कारण काय?
तीन राऊंड झाला. त्यांचे कारण असं आहे की त्यांची काही त्यांच्या गावातून एक इलिसिट रिलेशनशिप्सबद्दल त्यांची काही एक वाद आहे.
इलेक्शन.
इलिसिट रिलेशनशिप ना, त्याबद्दल त्यांची काय वाद आहे.
आहे.
त्या ते वादाम ते वादामधून गैरसमज झालेला आहे. त्यामधून त्याची भांडण झाला. तो भांडणातून तो तीन राऊंड फायर केला आहे.
आता आपण किती जण ताब्यात घेतले?
एक माणूस आला, अर्जुन शेलार.
बाकीचे आणि कोण?
बाईक कोण नाही आहे, फक्त एक माणूस आहे.
मग चार पाच लोकांची नावं आहेत त्याच पुढं ते काय?
आतापर्यंत आमची खात्री जी आहे, चार पाच लोकांचे नाव आलं नाही आतापर्यंत.
हां.
त्यांची इंट्रॉगेशन केलं आणि आमची माहिती येते.
त्यानुसार इन्व्हेस्टिगेशनमध्ये कोणीतरी आला, त्यांच्यावर पण आम्ही कारवाईची कारवाई करतो.
ख खरं असं समजलं जातं की अं, विजय पवारच्या अं, विजय पवारवर पिस्तूल रोखलं.
आतापर्यंत प्रिलिम प्राथमिक माहितीनुसार तो एअरमध्ये फायर केला आहे तीन राऊंड्स, कोणाची एम नाही केला.
हां. बरं, नाही, कारण की आता तुम्ही नितीन पाटील म्हणताय ना, ते नितीन पाटील आणि शेलारचा इन्व्हॉल्व काय असं?
नितीन पाटीलने एक माहिती दिला शेज अर्जुन शेलारची बद्दल त्यांची गावामध्ये, त्यांच्यावर ह्यांना राग आला, राग येऊन भांडण झाला, भांडणमध्ये तो फायर केला.
हां. बरं, मग कुणाबद्दल माही कुणाबद्दल नितीन पाटलांनी कन्फ हे केलं?
एक चौगले म्हणून एक माणूस आहे, त्यांच्याबद्दल काहीतरी एक गैरसमज आला, चुकीची माहिती तुम्ही का दिला माझ्याबद्दल म्हणून तो केलेला आहे.
बरं. हां. नाही, आम्हाला असं समजलं की पर्सनल व्यक्तीबद्दल जे माहिती मिळाल्यानंतरच असं काहीतरी गोळीबार प्रकार झाला. हा काय खरा आहे का?
का?
पर्सनल म्हणजे त्यांच्या जे पर्सनल गोष्टी आहेत त्याच्यावर.
हो, पर्सनल गोष्टी आहे, एकदम गैरसमज आहे.
हां.
गो मोस्टली गो गोष्टी मोठा नाही आहे, परंतु फायरिंग केलं आहे.
हां.
Okay, thank you.
Okay, thank you.